नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज 3 तारीख आहे, अवघ्या 7 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. लातूरची लोकसभा कोण बाजी मारणार, डॉक्टर शिवाजी काळगे का सुधाकर शृंगारे? कारण आपण पाहतो आहोत की प्रचाराची अत्यंत अटीतटीची रणधुमाळी चालू आहे. लातूरमध्ये भाजपला आता भाजपची सारी मदार जी आहे ती पंतप्रधानांच्या भाषणावर आहे, कारण मोदीच्या तुलनेचा प्रभावी दुसरा नेता काँग्रेसकडं नाही आणि म्हणून काँग्रेस पक्षाकडं आगामी या 2-3 दिवसामध्ये ते काय करतील. काल अहमदपूरला सभा झाली, वडेट्टीवारांची सभा झाली आणि या सभेमध्ये Amit Deshmukh आणि विलासराव स्टाईलमध्ये भाषण केलेलं आहे. आणि आपण पाहतो आहोत की मराठवाड्यामध्ये सगळ्याच्या सगळ्या जागा काँग्रेसच्या कशा येतील, इंडिया आघाडीच्या कशा येतील यासाठी ते प्रयत्न करत आहेत. प्रियंका गांधींची सभा झाली आणि आपण पाहतो की भाजपची मोदींची भव्य सभा, विराट सभा तर झालेली आहे आणि त्या तोडीचा काँग्रेसकडे नेता नाही तरी पण काँग्रेस अतिशय वेगाने पूर्ण देशमुख परिवार यामध्ये स्वतःला झोकून दिलेला आहे आणि कशा पद्धतीने मतपरिवर्तन करता येईल यासाठी ते प्रयत्न करत आहेत. लिंगायत मतपेढी बांधत सुरू असणाऱ्या लातूर मतदारसंघातील काँग्रेसच्या प्रचाराला मोदीच्या सभेतून उत्तर देत भाजपने त्यांची प्रचार यंत्रणा आता सक्रिय केलेली आहे. 42 अंश तापमान असताना पंतप्रधान Narendra Modi यांनी केलेल्या भाषणातून त्यांचा लोकसभा मतदारसंघातील समस्या आणि त्या सोडवणुकीसाठी नियोजन सुरू असल्याची माहिती मतदारसंघापर्यंत पोहोचली. लातूरच्या विकासाला रेल्वे डब्याच्या निर्मितीमुळे हातभार लागेल अशी चर्चा आता भाजपने सुरू केलेली आहे. आणि आपण जर पाहिलं पहिल्या टप्प्यामध्ये मोदींच्या भाषणामध्ये शिवसेना नकली, शिवसेना नकली, राष्ट्रवादी अर्धी अशा पद्धतीची होते, पण आताच्या भाषणामध्ये त्यांनी बदल केलेला आणि यासाठीच काय त्यांनी महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यामध्ये निवडणुका ठेवलेली आहेत की आपल्याला कोणता मुद्दा अधिक चालतो, तो चालला नाही तर काय करता येईल. कारण भाजपचा केंद्राकडं पहा, मोदी शहाकडं पहा आणि म्हणून स्थानिक प्रश्न लक्षात घेऊन त्यांनी आता शरद पवारांवर, उद्धव ठाकरेंवर बोलणं बंद केलेलं आहे. यांच्यावर कुठलीही टीका होत नाही. नरसीच्या भाषणामध्ये अमित शहानी जे बोललेलं होतं त्याचा परिणाम जर उलटा होत असेल म्हणून त्यांनी आपल्या प्रचार सभांमध्ये ह्या सुधारणा केलेल्या आहेत, याही आपल्याला लक्षात घ्याव्या लागतील. आणि भाजपला हा नेरेटिव्ह सेट करण्यामध्ये भाजप अपयशी ठरलेला आहे महाराष्ट्रामध्ये, कारण शिंदेंचा सरकार जेव्हा आणला तेव्हा त्यांनी हे सांगायला पाहिजे होतं की जनतेने शिवसेना आणि भाजप याला सत्तेसाठी बहुमताचा कौल दिला होता, पण शिवसेनेने काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत शरद पवारांसोबत मिळून सरकार बनवलेलं आहे, जनतेची इच्छा नाकारलेली आहे आणि म्हणून आम्ही पुन्हा जनतेने ज्यांना बहुमत दिलंय ते सरकार बनवतो आहोत. हा नेरेटिव्ह जनतेमध्ये पसरवण्यामध्ये भाजप अपयशी ठरली आणि 50 खोके सब ओके, सुरत गुवाहाटी हे मुद्दे चर्चेला गेले. पुढं अजितदादांना पक्षात घेतलं गेलं, ते मुद्दे चर्चेला गेले आणि म्हणून शरद पवारांची सहानुभूती, उद्धव ठाकरेंची सहानुभूती महाराष्ट्रामध्ये वाढते आहे. आणि हे सगळं लक्षात घेऊन भाजपने आता आपल्या भाषणांचा सेट बदललेला आहे. हा बदल भाजप हे निवडणुकीमध्ये प्रचारच्या इलेक्शन मॅनेजमेंटमध्ये अतिशय सतर्क असते, आपल्या चुका लक्षात घेऊन ते त्यामध्ये सातत्याने बदल करत असते. आता ही सभा झाली मोदीची एवढी आणि या सभेनंतर लागलीच योगी आदित्यनाथांची सभा होणार आहे, नितीन गडकरींच्या सभा होणार आहेत आणि मग या सगळ्या याच्यामध्ये आणि लिंगायत वोट बँकला बॅलन्स करण्यासाठी लातूरमध्ये भाजपने अर्चनाताई पाटील यांना सक्रिय केलेलं आहे. त्यासुद्धा सगळ्या घरोघर गल्ली गल्ली फिरत आहेत आणि म्हणून ही निवडणूक अटीतटीची होती आहे. मागच्या निवडणुकीमध्ये जर पाहिला तर सुधाकर श्रृंगारेंनी 2,93,000 मताची लीड मिळवलेली होती. लातूर शहर, लातूर उदगीरमधून सुद्धा त्यांना लीड होती. लातूर शहर आणि लातूर ग्रामीणमधून सुद्धा, जी की काँग्रेसची दोनच विधानसभा आहे, तिथून सुद्धा त्यांना लीड होती. बाकीच्या 4 विधानसभा ज्या आहेत त्यामध्ये भाजपचे दिग्गज नेते आहेत, संभाजीराव पाटील निलंगेकर आहेत निलंग्यातून, उदगीरमध्ये संजय बनसोडे आहेत, ते राष्ट्रवादी अजितदादा गटाचे आहेत, अहमदपूरमधून बाळासाहेब पाटील आहेत, बाबासाहेब पाटील हे सुद्धा मास लीडर आहेत आणि लोहा कंधारमध्ये श्यामसुंदर शिंदे हे शेकापचे आहेत, पण तिथं आता प्रताप पाटील चिखलीकर आणि अशोक चव्हाण हे सुद्धा ताकद लावतील. आणि हे सगळं जर पाहिलं तर कागदावर भाजपची ताकद प्रचंड दिसते आहे, पण काँग्रेस ज्या पद्धतीने सक्रिय झालेली आहे, जी की नांदेडमध्ये वसंतराव चव्हाणांच्या प्रचारामध्ये झालेली नव्हती, तिथं एकही सभा झाली नव्हती, पण इथं त्यांनी <coughs> या सभा लावलेल्या आहेत. प्रियंका गांधींची सभा झाली आणि काँग्रेस अतिशय आघाडीवर प्रचार करते आहे. Amit Deshmukh आंनी असं म्हटलं, लातूर में एक ही फॅक्टर डॉक्टर काळगे, आणि अशा पद्धतीचे नारे देऊन ते सगळी जी प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे शेतीमालाचे भाव वाढले, शिक्षणामध्ये नोकऱ्या बंद आहेत, रोजगारावर हे सरकार काहीही बोलत नाही, हे सगळे मुद्दे ते मांडत आहेत. आणि म्हणून मोदीच्या तुलनेमध्ये प्रभावी नेता काँग्रेसकडे नाही, त्यामुळे आगामी 5-3 दिवसात मोदीचा प्रभाव कसा कमी करता येईल यासाठी काँग्रेसची मंडळी डावपेच आखत आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे मतदारसंघात आहेत. छोट्या छोट्या सभावर काँग्रेस जोर देते आहे. सचिन पायलट हे सांगता सभेला येण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. काँग्रेसकडे मोठा वक्ता नसला तरी अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्याची यंत्रणा काँग्रेस वाढवते आहे. तर भाजपच्या वतीने 3 मे रोजी नितीन गडकरी, म्हणजे आज योगी आदित्यनाथ, देवेंद्र फडणवीस अशा सभा घेतल्या जाणार आहेत. आणि मग प्रचार अशा पद्धतीने चालू आहे. मतदाराला अतिशय जागरूकपणे विचार करून निपक्षपातीपणे मतदान करावं लागणार आहे. मोदीच्या सभेचं वातावरण कमी व्हावे यासाठी मोदीवर समाज माध्यमातून टीका केली जात आहे. मोदी म्हणजे चीनी वस्तू, मोदी म्हणजे खोटं बोलणे, मोदी म्हणजे विश्वासार्हता नसलेली अशा टिप्पण्या काँग्रेसच्या मंडळीकडून केल्या जात आहेत. पण काहीशी आळसावलेली भाजपची यंत्रणा पंतप्रधानांच्या सभेमुळे सक्रिय झालेली आहे. लातूर लोकसभा मतदारसंघाच्या प्रचारात काँग्रेसची गाडी सुसाट असल्याची चर्चा होती, त्याला सभेच्या माध्यमातून उत्तर देण्यात आलेली आहे. मोदींच्या सभेच्या माध्यमातून लातूरचा पाणी प्रश्न <coughs> सोडवण्यापासून लातूरच्या केंद्रीय विद्यापीठापर्यंतची आश्वासने पंतप्रधान Narendra Modi यांनी दिलेली आहेत. हे दोन्ही प्रश्न लातूरकरांच्या जिव्हाळ्याचे आहेत. या आश्वासनाच्या प्रचारात व निकालात लाभ होईल अशी चर्चा भाजप समर्थक मंडळी वर्तवत आहेत. काँग्रेसने लिंगायत मताला हात घातल्यानंतर अर्चना पाटील चाकूरकर यांना भाजपमध्ये प्रवेश दिला, त्यामुळे जातीय मतपेढीच्या पुढे जाणारा प्रचार व्हावा असा भाजपचा प्रयत्न सुरू झालेला आहे. आणि भाजप केंद्राकडे पहा, केंद्रामध्ये मोदी आणि अमित शाह आहेत आणि म्हणून आता अलीकडं देवेंद्र फडणवीस सुद्धा म्हणत आहेत की राज्यामध्ये जी फोडाफोड झालेली आहे त्यामध्ये केंद्राचा काहीही रोल नाही आणि अशा पद्धतीने त्यांनी आपल्या प्रचाराचा नेरेटिव्ह बदललेला आहे. <clears throat> लोकसभेची निवडणूक ही केंद्रासाठी आहे आणि म्हणून मोदी आणि शहा यांच्याकडे पहा अशा पद्धतीचा प्रचार होतो आहे. आणि म्हणून आजची भाषणं सुद्धा आपल्याला बारकाईने पाहावी लागतील आणि त्या तुलनेमध्ये काँग्रेस काय करते आहे हेही पाहावं लागेल. आणि मग ही जी अटीतटीची लढत आहे यामध्ये कोण बाजी मारेल, जनतेचा कौल कशाकडे आहे, जनता डॉक्टर काळगे म्हणते आहे का सुधाकर शृंगारे म्हणते आहे हे आपल्याला पाहावं लागेल. कारण मतदारांचा कौल हा सहज कळत नसतो आणि म्हणून आपण जे बोलतो तेच होते असं नाही. कदाचित मी बोलतो यापेक्षाही अधिक समाजामध्ये असल्यामुळं आपलं मत अधिक प्रभावी असू शकते. आपल्याला काय वाटते, कोण बाजी मारेल याबद्दल कॉमेंट करा. या चॅनलवर नव्याने आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. आणि लातूरची ही लोकसभा कशा पद्धतीची होईल, कशी अटीतटीची असेल, कुठले प्रश्न आणि जनता काय म्हणते आहे, जनतेचं कौल कुठल्या दिशेने आहे हे आपणही अधिक प्रभावीपणे सांगू शकता. ते कॉमेंटमधून सांगावं. चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.